सेना जिल्हाध्यक्ष आदरणीय शिक्षण अधिकारी साहेबांना एक माग शुक्रवारी वाटतं शुक्रवारी भेटून निवेदन द्यायचं होतं, पण साहेब दौऱ्यावर असल्यामुळे मी इन्व्हाइट केलं आणि त्यांना फोनवर चर्चा केली. परभणीमध्ये एका शाळेचा विषय असा झालेला आहे की आर टी ई पंचवीस टक्के जी प्रणाली आहे त्या प्रणालीद्वारे काही पालकांनी अर्ज केले, त्यांना त्यांच्या शाळा भेटल्या. पण एक शाळा अशी आहे की ती शाळा अस्तित्वात नसताना शिक्षण विभागानं ती शाळा आर टी ईच्या वेबसाईटवर टाकली आणि त्या शाळेमध्ये काही पालकांचा नंबर लागला. त्या शाळेत नंबर लागला असताना अजय शाळे नावाचे पालक मला भेटले आणि तो विषय घेऊन मी साहेबांकडे आलो होतो. साहेबांनी आज सुद्धा आजपर्यंत काहीही कुठलीही गोष्ट लेखी स्वरूपात आम्हाला दिलेली नाही आहे. आज आम्हाला साहेबाकडून लेखी स्वरूपात पाहिजे आणि हा घोळ झाला कसा हे आपल्याकडून मला सांगा.
मिळेल. पत्र देतो.
आता तिथले तुमचे जे बी ओ आहेत, बी ओ साहेब तुम्ही सुद्धा काय केलं माहिती आहे का, त्यावेळेस खूप जण आले तुमच्याकडं आणि आज करू उद्या करू, आणि तिथल्या शिक्षण संस्था चालकाला तुम्ही बोर्ड लावायला लावला, तिथं बोर्ड नव्हता काही नव्हता, दोन दिवसाखाली त्यानं बोर्ड लावलाय तिथं. आता ही काय आम्हाला चिवत्या बनवले का तुम्ही सगळेजण मिळून?
नाही नाही, एक मिनिट ऐका ऐका ऐका, असं नसतं. त्या शाळेने रजिस्ट्रेशन कर केलेलं आहे. आर टीमध्ये आम्ही करत नाही सुरुवात, शाळेने रजिस्ट्रेशन केलं, आम्ही फक्त अप्रुव्हल करतो.
हां,
पंधराशे शाळा अप्रुव्हल केली. दरवर्षी काम कमी असते, यावेळेस काम वाढलेलं होतं, तर गडबडीत एखादी शाळा, ऐका
आता
एकच मिनिट, एकच
ना,
मला एक सांगू का, आता ह्या पाल ह्या पालकांनी काय करायचं, ह्या पालकांनी
मिनिट. अप्रुव्हल करताना काय काय तपासतो आपण त्यांचं?
तपासतो, ठीक आहे ठीक आहे ना, ते सांगतो ना.
काय करायचं,
आता यांचं जे ॲडमिशन आहे ना, तर यांच्या यादीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दहा ऑप्शन आहे, जिथं वॅकन्सी असेल तिथं त्यांना हे मिळावी, ॲडमिशन मिळावी म्हणून आम्ही मान्य शिक्षण संचालक प्राथमिक यांना मेल करतो की त्यांच्याकडे इतकं करून द्या म्हणून.
समजा सर भरले जागा.
मिळावी म्हणून नाही, मिळायलाच पाहिजे असं करा, कारण हा विषय शिक्षण विभागानं घोटाळा केला.
आपला प्रयत्न आहे तसं आहे बघा, आपला प्रयत्न आहे, आपण तेच त्या दृष्टिकोनातूनच प्रयत्न करणार आहे.
कारण काय सर, इकडे बघा, आता ह्या पालकांचा समजा ह्या पाल्यांचा नंबर लागला नाही यावेळेस, पुढच्या वर्षी हे सगळे विद्यार्थी एज बार होणार आहेत. आर टी एमध्ये ह्यांचा नंबर लागणार नाही, काय नाही, परत दरवर्षी तीस हजार पन्नास हजार चाळीस हजार शाळेमध्ये फीस आहेत. आता ह्या फीसपासून सवलत भेटावी म्हणून शासनाने योजना आणली ना, आणि त्याच अनुषंगाने ह्यांनी फॉर्म भरले.
नाही ठीक आहे ना, बरोबर.
तुमचे शिक्षण विभागातले काही काही जण म्हणतात की ह्या तुम्ही अशा शाळेत कसं काय फॉर्म भरला, अरे ती शाळा तुम्ही ऑनलाईन दाखवली ना, ह्या शाळेत नाही तर त्या शाळेत ॲडमिशन भेटलं पाहिजे असं कुठल्याही पालकाला वाटते.
आम्ही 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 दाखवले, ऐका, पंधरा तसं नाही तसं नाही, साडे पंधराशे शाळा आहेत.
ह्यांनाही तसंच वाटलं असणार, त्यांनाही तसंच वाटलं असणार.
आठ दिवसात सात दिवसात अप्रूव्ह करावं लागते.
हो,
शाळा युडायस आहे, त्याला मान्यता आहे, शाळेने रजिस्ट्रेशन केलं. आता आम्ही अजून काय बघणार, मान्यता आहे का, युडायस आहे का, किंवा कंप्लेंट काही नाही.
विषय तुमचा नाही साहेब, हो का, तुम्ही आता नवीन आलात, तुमचे बीईओ तुमचे केंद्रप्रमुख काय करायला तिथं मग परभणीमध्ये कधी जातात कधी भेटायला शाळेमध्ये? विचारा त्यांना कधी गेले त्या शाळेमध्ये, भेट कधी दिली तिने दोन वर्षात, दोन वर्षापासून शाळा बंद आहे, कोणी कसं काय गेले?
ठीक आहे,
मग ती विचारा ना त्यांना, तुमच्या समोर येत ते विचारा त्यांना. कधी भेट दिली हो साहेब तुम्ही? किती महिन्याला भेट द्यावं लागते मला सांगा साहेब, तुम्ही सांगा किती महिन्याला भेट द्यावं लागते शाळेमध्ये?
माझ्याकडे
तसं नसते, प्रत्येक शाळेला भेट देणं अवघड आहे.
शहरी भागामध्ये केंद्र प्रमुख नाही, विस्तार अधिकारी.
नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तुम्ही जे नेहमी नेहमी म्हणाले ना पंधराशे शाळा पंधराशे शाळा, त्याच्यातल्या जिल्हा परिषदच्या शाळा बाजूला करा. आता उरत्यात किती?
नाही करा, पण रजिस्ट्रेशन तर करणंच आहे ना त्यांचं पण.
हो, रजिस्ट्रेशन आहे जिल्हा परिषदच्या शाळेबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही, पण
अहो नाही, पण आता मी सांगा, मी उद्या शाळा म्हणून रजिस्ट्रेशन करू तुमचं.
तितकं तसं नसते लावडेजी, तसं तसं नसते.
पंधराशे मधून त्या शाळा वजा केल्यानंतर राहिले किती?
प्रोसिजर काम करायला तर वेळ लागेल ना. बघा, दोनशे शाळांना मला अप्रूव्ह कर अप्रुव्हल द्यायची आहे आणि पंधराशे द्यायची आहे, वेळ तर लागेल ना प्रत्येक वेळेस जाऊन हे करा, लॉग इन करा.
हो, मग हा जो प्रॉब्लेम आला ना, ह्याला जिम्मेदार कोण आहे?
हे एक एक शाळेचा प्रॉब्लेम आहे ना, कामाच्या ह्याच्यात झाला असेल.
नाही नाही, ह्यांची दुसरी शाळा आहे ना,
तीच तीच शाळा, तीच शाळा, तीच शाळा,
नाही नाही साहेब, इकडे बघा, तीच
तीच. बर.
तीच शाळा.
शाळा आहे, तीच शाळा आहे.
हम्म.
होऊ शकतं नाही का चूक, म्हणजे असं झालं नाही, असं असं पण नाही आहे.
हो का साहेब? अहो ते
आणि परत त्या माणसाला म्हणतात की तुम्ही आमच्या शाळेत घेऊ नका, अं, परत तुमच्यासाठी आम्हाला शाळा शाळा सुरू करावी लागेल.
ऐका, आपण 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 मेल करतो डायरेक्टर ऑफिसला.
आता शाळेवर काय करणार तुम्ही?
शाळा तर आपण ती बंदच आहे म्हणते ना तिथं.
ती शाळा काय म्हणली विचारा, सांग बरं भैया तू शाळा काय म्हणली तुला? शाळेचा संस्थाचालक तुमच्या एकट्यासाठी आम्हाला शाळा सुरू करा.
ऐक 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 नाही नाही ऐक ऐकून घ्या. आपण त्या शाळेला शोकॉज देऊ की शाळा बंद असताना तुम्ही का रजिस्ट्रेशन केलं म्हणून, आर टी I ॲक्टमध्ये तुम्ही का रजिस्ट्रेशन केलं, आपण त्यांना शोकॉज देऊ, त्यांचा काय खुलासा ते बघू.
हां
म्हणजे ही गोष्ट आम्ही आज आल्यानंतर तुम्ही करणार ना, ती अगोदर का नाही केली?
आतापर्यंत यायला पाहिजे होतं.
नाही, अगोदर आता हे ऍडमिशन झाल्यानंतरच बाहेर ना.
नाही, यावे यावेळेसच काय झालंय की शासनानं सांगितलं की सगळ्या शाळेचं रजिस्ट्रेशन करा.
बोला ना.
वेदांत मोबाईल घे तू घे
पूर्वी सगळ्या नव्हतं, याच वर्षी फक्त असं झालं.
शंभर पायऱ्या चढून वर यावं लागतं, खाली वर ह्या पालकांना यावं लागतं, ह्यांना त्या शाळेत यावं लागतं, त्याचं काय मग?
एक एक मिनिट, एक मिनिट साहेब, आता हे शिक्षण संस्था चालक आहेत ना, त्यांना भेटले होते पॅरेंट आहेत हे, तुम्हाला काय म्हणले होते?
सर, त्यांनी पहिला विषय असा मांडला की उर्दू शाळा आहे म्हणे, इंग्लिश स्कूल ऑप्शन दाखवायले, ते एक लय मोठा विषय त्यांनीच केलेली.
नाही, ऑप्शन दाखवलं, कोणी चूक केली ती त्यांनीच केली ना. हा, मग आता तेच आहे.
पण आता ते म्हणाले आमच्याकडे उर्दू आहे
नाही ते काय म्हणले तुम्हाला आता एका विद्यार्थ्यासाठी काय?
आणि एका विद्यार्थ्यासाठी शाळा कशाला आम्ही चालू करावं म्हणे.
ठीक आहे, असू द्या, आता ते आम्ही मान्य केलं ना. आता आपण प्रस्ताव पाठवतोय.
आम्हाला तुम्ही साहेब आज आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आज आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही द्या की ह्या विद्यार्थ्याचं
नंतर साहेब आमचं एवढं म्हणणं
मी मी काय
पुनर्वसन
नाही, लेखी
म्हणतो ऐका
आपण करणार आहोत.
स्वरूपात तर द्या.
ना,
आणि हे जे प्रॉब्लेम आहे हे तर आता दिसते दोन
हो का? या विद्यार्थ्याचं पुनर्वसन झालं पाहिजे.
आज ऍडमिशन
ऐका
प्रॉब्लेम साहेब,
झालं
ऐका ऐका
हा
अजून किती
उद्या नंतर
नाही
बस.
असतील असे?
हा
नाही ऐका ऐका, आता तुम्ही येण्या अगोदर पण आमच्या विषयीमध्ये ही चर्चा झालेली आर टीची, क्लर्क पण आहे, आम्ही त्यांना क्लर्कला सांगितलं, ते आम्हाला अहवाल देणार आहे, पूर्ण अहवाल घेऊ आणि त्याचा जेव्हा आम्ही हे करू ना, डायरेक्टर ऑफिसला मेल करू आज, तर त्याची प्रत तुम्हाला देऊ ना ते.
जी
आता तुम्हाला देऊन काय फायदा नाही आहे, तुम्हाला अहवाल पण देऊ ना, ते कॉपी देऊ ना टोटल.
साहेब साहेब तुम्ही बॉस आहे साहेब इथले.
हो सर, नाही नाही आजच द्या पण साहेब.
तुम्ही जी शाळा दहा आम्ही निवड केली त्यापैकी एका शाळेचं तुम्ही रेफर द्या आम्हाला, द्या निश्चित करून द्या प्रवेश.
प्रयत्न करू, प्रयत्न करू,
प्रयत्न म्हणजे कसं होईल साहेब, त्या मुलाचं सगळं आठ दिवसापासून ते बाईक आहे.
त्यांचं आयुष्य सर साहेब इकडं बघा.
होईल, आपल्याला मिळेल शंभर टक्के, कोणती ना कोणती मिळेल, थोडी पॉझिटिव्हली ठेवा, होईल,
असं याच्यामध्ये आम्हाला कसं
नाही मिळाली
करू ना प्रयत्न. आता नाही मिळाले तर शेवटी
तुम्ही प्रयत्नच म्हणाले, तुम्ही डायरेक्ट भरतो असं म्हणा ना.
अरे असं
हे करू हे हे
नेऊन देतो म्हणजे
हे माझ्या हातात आहे ना सर. हां,
टोटल तिथं आहे ना.
मै- म- अ, सर ऐका ना, अ, आता सगळ्यात महत्त्वाचा अ, जो ऐरणीवरचा विषय आहे
हां
हो हो
तो त्या लेकरांच्या ॲडमिशनचा, बरोबर आहे. आपण त्या लेकरांचे ॲडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये कसे होतील यासाठी प्रयत्न करूयात. त्यासाठी आमची सिस्टीम ही आहे की आता आम्ही अर्ज घेतोय गट शिक्षण अधिकाऱ्यांचा, त्या आधारे आम्ही अ, डायरेक्टरना पत्र देतोय. डायरेक्टरकडून आमचा प्रयत्न वैयक्तिक पातळीवर हा असेल की त्याला अ, त्या लेकरांचे ॲडमिशन दुसरीकडे होतील. ऐरणीवरचा हा विषय संपतो, ठीक आहे. लेकरांचे ॲडमिशन आधी करूत आपण, ठीक आहे.
येस.
हां पण आम्हाला तेच पाहिजे.
ले- या ऐका ना, लेक
ती बाकीची कारवाई
प्रयत्न होईल.
मला ऐका ना, ऐका sir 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 एक मिनिट ऐका ना.
वगैरे ते secondary part राहिला आमचा, आम्हाला त्याच्याशी नाही.
येस, ऐका की मला मला ऐका ना,
आता ह्यांचं काय झालं नाही पाहिजे
तेच
आपण
असा विषय.
आपण प्रयत्न करू,
मा- आपण त्या लेकरांचे ॲडमिशन होतील. तुमचा आणि आमचा सुद्धा आग्रह सध्याला हाच आहे की त्या लेकरांचे ॲडमिशन झाले पाहिजे, ठीक आहे.
मिळून प्रयत्न करू दोन्ही आणि ते ॲडमिशन करायचा प्रयत्न करू.
आपण दोघं मिळून प्रयत्न करू. सर सर ऐका ना, मला दोन वाक्य बोलू द्या. अ, लेकरांचे ॲडमिशन करू, ठीक आहे. आज होतील, उद्या होतील, परवाला होतील, पाच तारखेपर्यंत वेळ आहे. आपण पाच तारखेपर्यंत आपण सर्वजण प्रयत्न करून त्या लेकराचे ॲडमिशन करू. लेकराचे ॲडमिशन एकदा कन्फर्म झाले की त्यानंतर पुढचा शाळा वगैरे ह्या बाबी आहेत, त्या पुढच्या टप्प्यावर होतील, ठीक आहे.
ती तुम्ही तुमच्या रुटीन लेवलला
आणि
ठीक आहे.
करा,
इकडे बघा साहेब, इकडे
आता
त्याचा काही विषय नाही.
बघा.
आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे, आम्हाला हे करू द्या.
हो का सर, आमचं पूर्ण सहकार्य आहे.
सर एकच मिनिट, एक शेवटचं वाक्य बोलतो, शेवटचं वाक्य.
हां
आम्ही जे शिक्षण संचालकांना पत्र देणार आहोत त्या पत्राची प्रतिलिपी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे ना साहेब?
हो.
ते देऊ देऊ शंभर टक्के देऊ, काय अडचण नाही, देऊ.
यस, ते देऊ पत्र, ठीक आहे. एवढं करू तो आम्ही.
विषय काय आहे, आता त्या दिवशी मी माझ्याकडे दोन विद्यार्थी आले होते, आज हे तिसरे विद्यार्थी.
हम्म.
आता त्या दिवशी मी ऐका ना, नाही नाही ते पण ह्या शाळेचे आहेत.
नाही, ते विद्यार्थी दुसरी शाळेचे आहेत. नाही नाही नाही, मी सांगतो, ते नाव लिहिलं ना.
ऐका ना, एक विषय माझा सांगतो.
हां.
आता हो का, याच्यामध्ये काय माहिती आहे का, मी त्या दिवशी ह्या पालकाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायला तिथं पाठवलं नाही मुद्दाम. कशामुळे नाही पाठवलं की तुमचे बी ओ साहेब चुकून ॲडमिशन करून टाकतील.
हम्म, हम्म.
हे बिचारे गेले, हे ह्यांचं काय शिक्षण आहे तेवढं मला माहीत नाही. भैया गेला होता तिथे शाळेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला, तर ह्यांचं ॲडमिशन लॉक करून टाकलं त्या शाळेमध्ये.
हम्म, हम्म.
आता त्याचं काय करायचं तुम्ही?
अनलॉक करून टाकू, कॅन्सल करून टाकू.
येस,
होऊ शकते ना?
हो,
होऊ शकतो.
हां,
चालेल, करतो ना, आम्ही करतो ना, आहे सगळं.
तसं साहेब आम्हाला लेखी दिलं ना खूप छान होईल साहेब.
याची
अरे बी ओ
अरे
कसं आहे, आम्हाला असं वाटायला की
साहेब
लेखी
शाळेला
ऐका ना,
लेखी
आज देणार वकील साहेब,
ओ, ओ,
पाहिजे की मला ॲडमिशन
एक एक
वकील साहब सुनो ना, तुम
ऍडमिशन
हां, ॲडमिशन
वो लेखी वो अगर
अनलॉक
ऍडमिशन निश्चित होगा बोल दो
ये मैं क्या बोल रहा, इन्होंने अभी अगर नहीं करे वो थोड़ा उनको उन्होंने बोल रहे उन, उस हिसाब से उनको चांस देंगे अपन.
काय करणार?
तुम बाकी टेंशन मत लो, इनसे लेखी वो क्या
एक दिन का देंगे टाइम.
नहीं नहीं, एडमिशन ये स्कूल में कर देंगे, दूसरे इसमें स्कूल में कंफर्म कर दिए, लेके
इनकी पूरी लेखी निकालेंगे अपन.
आपलं
दीदी बोलो तो जाके सो जाएंगे.
आता.
कॅन्सल करता येते ना
आज आपण लेखी स्वरूपात घेऊ त्यांच्याकडून.
आपला काय बोलते?
ॲडमिशन?